काल एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. खरं तर समाजाचं रक्षण करणारे जे पोलीस असतात त्यांच्यावरतीच पेट्रोल टाकून त्यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. faraskhana police station मध्ये ही घडलेली घटना आहे आणि वाहतूक पोलिसांवरती जे आहे ते एका दुचाकी चालकाने पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर ज्यांच्यासोबत ही घटना घडलेली आहे त्या शैलजा जानकर मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय नेमका प्रकार घडला होता आणि कशा प्रकारे तुम्ही त्याला सामोरं?
अ, सदर अ, इसम हा वेडीवाकडी दुचाकी चालवून बुधवार चौकात येत असताना वाहतूक नियमन करणाऱ्या अंमलदाराने त्याला बाजूला घेतले. बाजूला घेतल्यानंतर लक्षात असं आलं की तो अ, दा त्याच्या तोंडातून दारूचा वास येत आहे. त्याला ते चेकिंग करण्यासाठी नजीकच कार्यालयामध्ये त्याला घेऊन आला. घेऊन आल्यानंतर कार्यालयातील हवालदार अ, समीर सावंत हे त्याची चेकिंग करत होते. तो प्रतिसाद देत नव्हता, गोंधळ घालत असल्यामुळे त्याला शांत केलं त्यांनी आणि थांबण्यास सांगितलं. शांत झाल्यानंतर पुन्हा त्याची प्रक्रिया करणं आवश्यक असल्यामुळे थांबवलं. तो पाणी पिण्याच्या बहाणे बाहेर गेला आणि अ, पेट्रोल अ, बॉटल बॉटलमध्ये घेऊन आला. आल्यानंतर समीर सावंत यांच्या अंगावरती तू फुकायला लावतो का, तुला जाळतो असं म्हणून पेट्रोल टाकले आणि हे टाकत असताना आम्ही तिथंच उभे होतो. ते अ, पकडण्यासाठी गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावरती पेट्रोल टाकलं. टाक आमच्या अंगावर पेट्रोल टाकल्यानंतर डाव्या हाताचे लायटर अ, त्याने पेटवण्याचा प्रयत्न केला. तात्काळ अ, त्याच्या हातातील लायटर इतर स्टाफ बोलून अ, लायटर हातातून काढून घेण्यात आला आणि प्रतिबंध करण्यात आला.
तो दारू पिलेला होता का आणि त्याच्यासोबत आणखी कोणी होतं याच्या याबाबतची चौकशी केली आहे का?
ॲक्च्युली सदरची प्रक्रिया तपासाचा भाग आहे. भविष्यामध्ये ह्या बाबी निदर्शनात येतील तपासामध्ये.
पण नक्कीच ही जी घटना घडली याच्यानंतर तुम्ही वरिष्ठांशी बोलण्याचा बोललात का आणि त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
अ, प्रोटोकॉलप्रमाणे कळवण्यात आलेलं आहे. वरिष्ठांनीही दखल घेतलेली आहे आणि तसा vishrambaug police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तुमच्यासोबत ही घटना घडलेली आहे तर जी घ ते जी घटना घडत होती त्यावेळेस तुमच्यावर तुमची काय मानसिक स्थिती होती आणि ह्या ज्या घटना घडत असतात तर तुम्ही कशा प्रकारे सामोरे जाता?
ॲक्च्युली त्यावेळी ती घटना प्र अजून काही गंभीर घटना होऊ नये आणि प्रतिबंध करणं एवढंच त्या दरम्यानची माझी मानसिकता होती.
नक्कीच आपण पाहिलं की ही जी घटना होती त्यावेळेस त्या जो वाहतूक चालक होता, वाहन चालक होता त्याच्याकडे जो लायटर होता तो लवकर न मिळाल्यामुळे ही दुर्दैवी घटना जी आहे ती टळलेली आहे. मात्र या प्रकारच्या घटना यापुढे होऊ नयेत अशा प्रकारचे त्यांचं सांगणं आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks news, Pune.